शेतकरी बांधवांनो, विविध कीड आणि रोग नियंत्रण याच्या उपाययोजना संदर्भात क्रॉपसॅप अंतर्गत सल्ला देण्यात येतो की हरभरा पिकावरील घाटे अळीच्या व्यवस्थापनेसाठी शेतात प्रति हेक्टरी 20 पक्षी थांबे उभारावेत. हरभरा पिकावर घाटे अळीचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असल्यानं याच्या नियंत्रणासाठी 5% निमोळी अर्कची फवारणी करावी. हरभऱ्यावरील घाटे अळीच्या नियंत्रणासाठी रासायनिक कीटकनाशक क्लोरंट्रानिलिप्रोल 18.5% SC 2.5 milli किंवा इमामेक्टिन बेन्झोएट 5% SG 4 ग्राम किंवा क्विनॉल्फॉस 25% EC 20 milli किंवा इथिऑन 50% EC 20 milli प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. गहू पिकावर तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असल्यानं प्रादुर्भाव दिसून येताच मॅन्कोझेब हे बुरशीनाशक प्रति हेक्टरी 1.5 किलो 500 लिटर पाण्यात मिसळून फवारावे. रब्बी मकावरील लष्करी अळीच्या नियंत्रणासाठी निमर्क 1500 ppm 5 milli प्रति लिटर या प्रमाणात किंवा निमोळी अर्क 5% याची फवारणी करावी. मका पिकात लष्करी अळीचा प्रादुर्भाव दिसून येत असल्यास याच्या व्यवस्थापनेसाठी इमामेक्टाइन बेन्झोएट 5% SG 4 gram किंवा स्पिनेटोरम 11.7 SC 4 milli प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. शेतकरी बंधूंनो, अधिकच्या माहितीसाठी cropsap.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला भेट द्या.